एखादी गोष्ट आवडीची असली की माणूस तिचा ध्यास घेतो, रात्रंदिवस तिचाच विचार करतो आणि तसा पाठपुरावा करतो अन फलश्रुती होते. या प्रक्रियेलाच अभ्यास म्हणून संबोधले जाते. मनुष्य चरितार्थ चालवण्यासाठी नोकरी, उद्योग करतो, मात्र त्याची आवड निवड वेगळी असू शकते. सांगण्याचे कारण म्हणजे राळेगाव येथील कृषी विभागात मंडळ अधिकारी असलेले राजू ताकसांडे हे असेच एक राज्यशास्त्र विषयात पदवीधर, नोकरी कृषी खात्यात अन आवड मेकॅनिकल विभागात. लहानपणापासूनच खटपट करणारा स्वभाव, त्यामुळे काही ना काही खटपटी करण्याचा स्वभाव. या स्वभावामुळेच त्यांनी बॅटरी चार्जिंगवर धावणारी चार चाकी गाडी तयार केली आहे. ITI, diploma, degree, engineering असे कोणतेही शिक्षण नसताना केवळ आवड म्हणून सतत ध्यास घेऊन त्यांनी ही गाडी बनवली आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. सदर वाहन तयार करण्यासाठी त्यांना 2,10,000 रुपये इतका खर्च आला. या कामी त्यांनी लागणारी बॅटरी स्वतः घरी तयार केली असून तिची मोटार क्षमता 15 वॅट आहे. गाडीला रिक्षाचे टायर बसवलेले आहे. सदर गाडी 800 किलोग्रॅम वजनाची वाहतूक करत असून ती चार्जिंग केल्यावर 110 किलोमीटर अंतर चालून जाते. पूर्ण गाडी चार्जिंग होण्यासाठी 4 तास वेळ पुरेसा असून त्यासाठी फक्त 4 युनिट विजेची गरज लागते. अशी गाडी केवळ छंद म्हणून तयार करण्यात आलेली आहे. भविष्यात संधी मिळाल्यास असे काहीतरी अजून मोठे करण्याची इच्छा असल्याचे ताकसांडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी जावेद पठाण, वाढोणा बाजार.